आपल्या रोजच्या जगण्यावर, म्हणजे विशेषतः आपल्या खर्चावर परिणाम करणाऱ्या अनेक गोष्टी असतात, नाही का?
हो, अगदी. त्यातला एक महत्त्वाचा घटक म्हणजे हे सरकार वेळोवेळी करत असलेले करांमधले बदल.
बरोबर. आणि आज आपण अशाच एका महत्त्वाच्या बदलावर बोलणार आहोत, GST दरांमधल्या कपातीवर. विचार करा ना, रोजच्या वापरातल्या वस्तू थोड्या जरी स्वस्त झाल्या तर महिन्याच्या बजेटला नक्कीच थोडा हातभार लागतो.
अगदी खरं आहे तुमचं. GST म्हणजे वस्तू आणि सेवा कर. हा आता आपल्या प्रत्येक खरेदीचा एक भाग झालाय. पण जेव्हा सरकार काही वस्तू आणि सेवांवरचा कर कमी करतं, तेव्हा त्याचा थेट फायदा आपल्याला म्हणजे ग्राहकांना मिळावा अशी अपेक्षा असते. हे बदल का होतात, नेमका कशावर परिणाम होतो आणि त्याचा अर्थ काय आपल्यासाठी, हे समजून घेणं महत्वाचं आहे.
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण याच विषयावर, म्हणजे GST कपात, ग्राहकांवरील थेट परिणाम यावर आधारित काही माहितीचं विश्लेषण करणार आहोत.
ठीक आहे.
आपलं उद्दिष्ट काय आहे, तर या माहितीच्या आधारे GST कपातीचा नेमका परिणाम काय झालाय, कोणत्या वस्तू स्वस्त झाल्यात आणि सर्वसामान्यांच्या आयुष्यावर त्याचा काय फरक पडतोय हे समजून घेणं.
चला तर मग.
तर थेट मुद्द्याला सुरुवात करूया. सगळ्यात आधी घेऊया आपल्या रोजच्या गरजेच्या वस्तू, कारण याचा परिणाम आपल्याला लगेच जाणवतो.
हो, हा खरं तर सगळ्यात जास्त परिणाम करणारा विभाग आहे. माहितीनुसार बघा, टूथपेस्ट आहे, आंघोळीचा साबण, केसांचं तेल किंवा कपडे धुवायची पावडर अशा अनेक रोजच्या वस्तूंवरचा GST दर जो आधी 18% होता, तो आता 12% किंवा काही बाबतीत अजून कमी केलाय. हे आकडे टक्केवारीत कदाचित लहान वाटतील, पण जेव्हा आपण महिनाभराच्या खरेदीचा हिशोब करतो ना, तेव्हा त्याचा एकत्रित परिणाम जाणवू शकतो.
म्हणजे हा थेट आपल्या घरच्या बजेटवर परिणाम करतोय. पण इथे एक प्रश्न येतो मनात की कंपन्या खरंच ह्या कपातीचा फायदा देतात का ग्राहकांना? म्हणजे किमती लगेच कमी होतात का, की असं होतं की कंपन्या किमती तेवढ्याच ठेवतात आणि फक्त ऑफर्स देतात किंवा स्वतःचा मार्जिन वाढवतात? याबद्दल काही आहे का आपल्या माहितीत?
हा एक खूप म्हणजे खूपच महत्वाचा मुद्दा आहे. आता बघा, आपण जी माहिती पाहतोय ती प्रामुख्याने दर कपातीवर लक्ष केंद्रित करते. पण हा फायदा ग्राहकांपर्यंत पोहोचतो कसा यावरती थेट भाष्य करत नाही. हे खरं आहे की बाजारातली स्पर्धा कशी आहे, कंपनीची स्वतःची प्राइसिंग स्ट्रॅटजी काय आहे यावर अंतिम किंमत ठरते. तरीही कराचा बोजा कमी झाल्यामुळे कंपन्यांना किंमत कमी करायला वाव नक्कीच मिळतो. आणि जिथे जास्त स्पर्धा आहे, म्हणजे साबण, टूथपेस्ट वगैरे, तिथे हा फायदा ग्राहकांपर्यंत पोहोचायची शक्यता जास्त असते.
समजलं. म्हणजे स्पर्धेवर अवलंबून आहे बरंच काही. आता जरा बाहेर खाण्यापिण्याबद्दल बोलूया. बरेच लोक कामामुळे म्हणा किंवा हौशेने बाहेर जेवतात. तिथे काय बदल झाले आहेत?
इथे पण एक मोठा बदल झालाय. म्हणजे पूर्वी कसं होतं, AC आणि नॉन AC रेस्टॉरंटसाठी वेगवेगळे दर होते आणि ते बऱ्यापैकी जास्त होते, साधारण 18% वगैरे.
हो, आठवते.
आता सरकारने त्यात सुसूत्रता आणली आहे. विशेषतः जी साधी नॉन AC restaurants आहेत, तिथल्या जेवणाच्या बिलावर आता फक्त 5% GST लागतो.
फक्त 5%. अरे वा.
हो, त्यामुळे मध्यमवर्गीय किंवा सामान्य माणसासाठी बाहेर जेवणं थोडं परवडणारं झालंय नक्कीच. AC रेस्टॉरंटसाठी दर कदाचित वेगळा असेल, पण सामान्य हॉटेल्सना याचा फायदा निश्चित झालाय.
5% म्हणजे खूपच कमी वाटतोय आधीच्या तुलनेत. याचा परिणाम हॉटेल व्यवसायावर आणि लोकांच्या बाहेर खाण्याच्या सवयींवर पण सकारात्मक झाला असेल. आता थोडं घरगुती उपकरणांकडे वळूया, म्हणजे फ्रीज, वॉशिंग मशीन, TV या वस्तू घेणं म्हणजे एक मोठा खर्च असतो.
हो ना, आणि इथे सरकारने एक मोठा दिलासा दिला आहे. माहितीनुसार fridge, washing machine, mixer, vacuum cleaner आणि TV पण एका ठराविक साईजपर्यंतचे यांसारख्या अनेक उपकरणांवरचा GST दर जो आधी 28% होता तो थेट 18%वर आणला आहे.
म्हणजे 10%ची कपात ही तर खूप मोठी आहे.
हो, लक्षणीय कपात आहे ही. यामुळे काय होतं, सणासुदीला किंवा एरवी गरज म्हणून या वस्तू घेताना बजेटमध्ये मोठा फरक जाणवतो. 28% दर हा तसा लक्झरी वस्तूंसाठी मानला जातो, त्यामुळे या वस्तू आता जरा जास्त परवडणाऱ्या झाल्या आहेत.
10% म्हणजे जर समजा एखादी वस्तू 30,000 रुपयांची असेल तर अंदाजे 2,500-3,000 रुपयांचा फरक पडू शकतो की नाही?
अगदी.
ही रक्कम नक्कीच महत्वाची आहे अनेकांसाठी. पण यामागे सरकारचा उद्देश काय असेल? फक्त मागणी वाढवणं की अजून काही विचार आहे?
याचे अनेक पैलू असू शकतात. एक तर तुम्ही म्हणालात तसं मागणी वाढवून अर्थव्यवस्थेला चालना देणं. दुसरं म्हणजे या वस्तू आता खरंच चैनीच्या राहिल्या नाहीत, त्या गरजेच्या बनल्या आहेत हे स्वीकारणं. आणि तिसरा एक अँगल असाही असू शकतो की कर कमी केल्यामुळे कदाचित करचोरी कमी होईल आणि लोक अधिकृत बिल घेऊन खरेदी करतील. त्याने मग एकूण टॅक्स कलेक्शन वाढू शकतं.
हे मुद्दे विचार करण्यासारखे आहेत खरं. आता आपण जरा वाहतूक क्षेत्राकडे वळूया. इलेक्ट्रिक गाड्या म्हणजे EV सध्या खूप चर्चेत आहेत. त्यांच्याबद्दल काय बदल आहेत?
इथे तर सरकारचा उद्देश अगदी स्पष्ट दिसतोय, म्हणजे पर्यावरणपूरक वाहतुकीला प्रोत्साहन देणं.
बरोबर.
इलेक्ट्रिक वाहनांवरचा GST दर 12%वरून कमी करून फक्त 5% इतका केलाय.
फक्त 5%?
हो. आता पेट्रोल डिझेल गाड्यांवर 28% GST आणि वर सेस पण असतो. त्याच्या तुलनेत हा 5% खूपच कमी आहे. यामुळे EVच्या किमती कमी व्हायला नक्कीच मदत होते.
5% GST हा नक्कीच आकर्षक वाटतोय. पण EVची मूळ किंमत अजूनही बऱ्याच पारंपरिक गाड्यांपेक्षा जास्त आहे. मग फक्त GST कपात पुरेशी आहे का लोकांना EVकडे वळवण्यासाठी, की अजून काही गोष्टी लागतील, जसं चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. म्हणजे केवळ GST कपात पुरेशी नाहीच. EVचा प्रसार व्हायचा असेल तर मूळ किमती कमी व्हाव्या लागतील, बॅटरीचं तंत्रज्ञान सुधारावं लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार्जिंग स्टेशन्सचं जाळं देशभर उभं राहावं लागेल.
GST कपात हे त्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल नक्कीच आहे, पण ही एक मोठी इकोसिस्टम आहे ज्यावर एकत्र काम करावं लागेल. तरी कर कमी केल्याने एक सकारात्मक संदेश जातो आणि उत्पादकांना पण प्रोत्साहन मिळतं.
हे खरंय, एक पॉझिटिव्ह सिग्नल मिळतो. आता रेल्वे प्रवासाबद्दल बोलूया. लाखो लोक रोज रेल्वेने प्रवास करतात. तिथे GSTचा काय परिणाम दिसतोय?
रेल्वे प्रवासात सरकारने सामान्य माणसाचा विचार केलेला दिसतोय. माहितीनुसार फर्स्ट क्लास आणि AC डब्यांची जी तिकीट आहेत त्यावर 5% GST लागू आहे. पण महत्त्वाचं म्हणजे स्लीपर क्लास आणि जनरल डब्यातून प्रवास करणाऱ्यांसाठी, म्हणजे जो नॉन AC प्रवास आहे, त्यावर कोणताही GST नाही, 0%.
अच्छा, म्हणजे नॉन एसीवर काहीच नाही?
काहीच नाही. यामुळे रेल्वे हा सर्वसामान्यांसाठी प्रवासाचा सर्वात स्वस्त पर्याय लातो.
म्हणजे सामान्य माणसाच्या खिशाला परवडेल याची काळजी घेतलेली दिसते इथे. आणि मालवाहतुकीचं काय? म्हणजे वस्तू इकडून तिकडे नेण्याचा खर्च, त्याचाही परिणाम वस्तूंच्या किमतीवर होतोच ना?
होतोच. मालवाहतूक सेवा म्हणजे ट्रक, टेम्पो किंवा इतर लॉजिस्टिक सर्व्हिसेस यांवरचं GST दर पण कमी ठेवलाय, फक्त 5%. इनपुट टॅक्स क्रेडिट मिळतं त्यावर. यामुळे काय होतं की वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्याचा खर्च कमी होतो. आता थिअरॉटिकली हा फायदा पुढे ग्राहकांपर्यंत पोचायला हवा, ज्यामुळे वस्तूंच्या अंतिम किमती कमी व्हायला मदत होते. अर्थात डिझेलच्या किमतीसारखे इतर घटक पण वाहतूक खर्चावर परिणाम करतातच.
म्हणजे लॉजिस्टिक्स स्वस्त झाल्याने अप्रत्यक्षपणे आपल्याला फायदा होऊ शकतो, जरी तो थेट आपल्याला किमतीत लगेच दिसला नाही तरी. बरं, आता तिसऱ्या महत्त्वाच्या भागाकडे जाऊया, सामाजिक कल्याण आणि वैयक्तिक सुविधा. यात सॅनिटरी नॅपकिन्सबद्दलचा निर्णय खूप महत्त्वाचा होता ना?
हो, आणि तो अत्यंत महत्त्वाचा आणि खरं तर सकारात्मक बदल होता. सॅनिटरी नॅपकिन्सवर पूर्वी 12% GST होता आणि त्यावर बरीच टीका पण झाली होती.
हो, झाली होती.
सरकारने तो कर पूर्णपणे काढून टाकला आहे. म्हणजे आता त्यावर 0% GST आहे. हा केवळ एक आर्थिक निर्णय नाहीये, तर महिला आरोग्य आणि सामाजिक समानतेच्या दृष्टीने हे एक मोठं पाऊल आहे. यामुळे ती एक अत्यावश्यक वस्तू आहे, तिची उपलब्धता आणि परवडणारी क्षमता वाढायला मदत झाली.
हे खरंच कौतुकास्पद आहे. या एका निर्णयाचं सामाजिक महत्त्व खूप मोठं आहे. आता मनोरंजनाच्या बाबतीत काय? म्हणजे सिनेमाची तिकीटं वगैरे, त्यावर काही सवलत आहे का?
हो, तिथे पण बदल आहे. इथे सरकारने तिकिटाच्या किमतीनुसार दर ठरवले आहेत. म्हणजे जर सिनेमाचं तिकीट 100 रुपयांपेक्षा कमी असेल तर त्यावर 12% GST लागतो. हा आधी 18% होता. आणि जर तिकीट 100 रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्यावर 18% GST लागतो. हा दर आधी 28% होता.
अच्छा, म्हणजे दोन्हीकडे कपात आहे.
हो, यामुळे विशेषतः लहान शहरांमध्ये किंवा कमी बजेटच्या सिनेमा हॉल्समधली तिकीटं थोडी स्वस्त झाली आहेत.
म्हणजे मनोरंजनाचा खर्च पण थोडा कमी झालाय असं म्हणायला हरकत नाही. आता विमा पॉलिसीबद्दल विचारूया. हेल्थ इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स काढण्याचं प्रमाण वाढलंय.
त्यावर कराचा बोजा किती आहे?
सध्या कसं आहे, आरोग्य विमा आणि टर्म लाईफ इन्शुरन्ससारख्या ज्या शुद्ध जीवन विमा पॉलिसीज आहेत, त्यांच्या प्रीमियमवर 18% GST लागू आहे.
18%. हा थोडा जास्त वाटतोय.
हो, अनेकांना हा दर जास्त वाटतो, कारण विमा ही आता चैनीची गोष्ट राहिली नाही, ती गरज बनली आहे. पण इथे एक दिलासादायक गोष्ट अशी आहे की सरकारच्या काही सामाजिक सुरक्षा योजना आहेत, जसं की प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना PMJJBY आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना PMSBY. या योजना पूर्णपणे GST मुक्त आहेत, म्हणजे त्यावर 0 GST. यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना अगदी कमी खर्चात विमा संरक्षण मिळू शकतं.
म्हणजे ते सरकारने सामान्य विमा आणि सामाजिक सुरक्षा विमा यात फरक केलाय. 18% दर जरी जास्त वाटत असला तरी सामाजिक योजनांना सूट देणं हे एक चांगलं पाऊल आहे. आता शिक्षण क्षेत्राकडे वळूया. विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या वस्तू, स्टेशनरी वगैरे, त्यावर काय परिणाम झालाय?
शिक्षण हा तर आपल्या देशाच्या विकासासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे इथेही काही सवलती दिलेल्या दिसतात. ज्या शालेय वस्तू आहेत, म्हणजे वह्या, पुस्तकं, शैक्षणिक नकाशे, चार्ट्स, ग्लोब यांवर 0 किंवा 5% GST आहे.
अच्छा.
पेन, पेन्सिल, शार्पनर, रंगीत खडू किंवा चित्रकलेचं साहित्य यांसारख्या स्टेशनरी वस्तूंवर साधारणपणे 12% GST आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळा, कॉलेज किंवा इतर ज्या मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्यामार्फत दिल्या जाणाऱ्या शिक्षण सेवा, म्हणजे ट्युशन फी वगैरे, त्या पूर्णपणे GST मुक्त आहेत.
अरे वा! म्हणजे शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क यावर GST नाही. हे विद्यार्थी आणि पालकांसाठी खूपच महत्वाचं आहे.
आणि पुस्तकं, वर्तमानपत्र यांचं काय?
इथेही चांगली बातमी आहे. छापलेली पुस्तकं, नियतकालिका सोडून वर्तमानपत्र आणि अशी नियतकालिका जिंची विक्री किंमत प्रति अंक ठरलेली असते, या सगळ्यांवर 0%, 0% GST आहे.
उत्तम. यामुळे काय होतं की ज्ञान आणि माहिती लोकांपर्यंत सहज आणि कमी खर्चात पोहोचावी हा उद्देश साध्य होतो. वाचन संस्कृतीला पण यामुळे अप्रत्यक्षपणे प्रोत्साहन मिळतं.
हे अगदी खरं आहे. माहिती आणि शिक्षणावरचं कर कमी ठेवणं हे नेहमीच स्वागतार्ह असतं. आता आपण शेवटच्या टप्प्याकडे येऊया, घरबांधणी आणि शेती. घर बांधणं हे अनेकांचं स्वप्न असतं, पण ते खूप खर्चिक पण असतं. बांधकाम साहित्यावर काय परिणाम झालाय?
घरबांधणी साहित्याच्या बाबतीत थोडी मिक्स सिच्युएशन आहे. म्हणजे बघा, सिमेंट आणि पेंट यांसारख्या काही अत्यावश्यक वस्तूंवर अजूनही सर्वाधिक म्हणजे 28% GST आहे.
28% सिमेंटवर?
हो, आणि यावर बरीच चर्चा आणि टीका पण होते की सिमेंटसारख्या मूलभूत वस्तूवर इतका जास्त कर का असावा. पण दुसरीकडे स्टीलची उत्पादनं आहेत, सळई, अँगल वगैरे, वाळू, विटा यांवर 5 ते 18 टक्क्याच्या दरम्यान GST आहे.
आणि फ्लोरिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या काही प्रकारच्या tiles, ceramic sink, wash basin यांवरचा कर पण 28%वरून 18% करण्यात आला आहे. त्यामुळे घर बांधताना काही वस्तूंवर दिलासा मिळालाय, पण सिमेंटमुळे एकूण खर्च जास्तच राहतो अजूनही.
म्हणजे सिमेंटचा दर हा अजूनही कळीचा मुद्दा आहे म्हणायचा, पण इतर काही वस्तूंवर कपात झाल्याने थोडा दिलासा मिळू शकतो. आता शेतकऱ्यांसाठी काय बदल आहेत? कृषी क्षेत्र तर आपल्या अर्थव्यवस्थेचा आधारस्तंभ आहे.
शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे बदल नक्कीच करण्यात आले आहेत. खतं म्हणजे फर्टिलायझर्स हा शेतीसाठी लागणारा एक मोठा खर्च असतो.
हो, खरंय.
पूर्वी त्यावर वेगवेगळे कर होते, पण GST अंतर्गत खतांवरील कर कमी करून 5%वर आणण्यात आला आहे. माझ्या माहितीप्रमाणे आधी 12% होता, नंतर तो 5% झाला.
5%.
हा मोठा दिलासा आहे.
हो. तसेच ट्रॅक्टरच्या काही विशिष्ट भागांवरचा GST पण 28%वरून 18% करण्यात आलाय. कीटकनाशकांवर 18% GST आहे. शेतीची अवजारं आणि काही उपकरणांवर पण वेगवेगळे दर आहेत, पण एकूणच शेतकऱ्यांवरचा कराचा बोजा कमी करण्याचा प्रयत्न दिसतोय.
खतांवरचा कर 5%वर आणणं हा खरंच मोठा दिलासा आहे शेतकऱ्यांसाठी. यामुळे उत्पादन खर्च कमी व्हायला नक्कीच मदत होईल. निश्चितच. आणि या व्यतिरिक्त अनेक कृषी सेवा आहेत, जसं की बियाणं तपासणी असेल, साठवणूक, पॅकेजिंग ह्या बऱ्याच सेवा GST मुक्त आहेत. आणि अर्थातच ताज्या भाज्या, फळं, दूध, अन्नधान्य यांसारख्या अनेक शेतमालावर तर GST नाहीच.
हे सगळं ऐकून एक गोष्ट स्पष्ट होतीये की GST दरांमध्ये वेळोवेळी बदल करून सरकार अर्थव्यवस्थेतल्या वेगवेगळ्या घटकांना दिलासा द्यायचा किंवा काही विशिष्ट क्षेत्रांना प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न करतंय.
बरोबर. आजच्या आपल्या चर्चेतून आपण पाहिलं की रोजच्या गरजेच्या वस्तू आहेत, घरगुती उपकरणं, इलेक्ट्रिक वाहनं, रेल्वे प्रवास विशेषतः नॉन AC, आरोग्य क्षेत्रात सॅनिटरी नॅपकिन्स, शिक्षण साहित्य, शेतीसाठी लागणारी खतं अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टींवरील GST एकतर कमी झालाय किंवा त्यावर सूट मिळाली आहे.
हो.
याचा मुख्य उद्देश काय दिसतो, तर ग्राहकांवरचा कराचा भार कमी करणं, मागणीला चालना देणं, काही सामाजिक उद्दिष्ट साध्य करणं जसं महिला आरोग्य किंवा पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेत एक सुसूत्रता आणणं.
आणि हे बदल समजून घेणं आपल्यासाठी पण महत्वाचं आहे, कारण यामुळे आपण आपल्या खर्चाचं नियोजन जरा अधिक चांगल्या प्रकारे करू शकतो. कोणती वस्तू कधी घ्यावी, कशावर सरकार सवलत देतंय हे माहीत असेल तर त्याचा फायदा घेता येतो.
अगदी.
आणि त्याचबरोबर सरकारच्या आर्थिक धोरणांचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतोय याबद्दल पण आपण अधिक जागरूक होतो.
अगदी बरोबर. माहिती हीच शक्ती आहे असं म्हणतात ना, तर या बदलांची माहिती आपल्याला अधिक सजग ग्राहक बनवते.
आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार नक्कीच मनात येतो. आपण पाहिलं की करांमधले बदल किमतींवर परिणाम करतात, पण याचा परिणाम फक्त खर्चावरच होतो की वस्तू आणि सेवांच्या गुणवत्तेवर किंवा त्या बाजारात किती सहज उपलब्ध होतात यावर पण होतो.
म्हणजे असं होतं का की कर कमी झाल्यावर कंपन्या गुणवत्ता कमी करतात किंवा मागणी वाढल्यामुळे उपलब्धता कमी होते?
हा, खूप खोलवर विचार करण्यासारखा प्रश्न आहे. खरं तर करांचा परिणाम केवळ किमतीपुरता मर्यादित नसतो. तो उत्पादन, सप्लाय चेन, गुंतवणूक आणि अगदी रोजगारावर पण परिणाम करू शकतो. महसूल घटल्याने सरकारला खर्च कमी करावा लागतो. हे एक सततचं संतुलन असतं. याचा अभ्यास अर्थतज्ज्ञ करत असतात आणि त्याचे परिणाम आपल्याला हळूहळू दिसत राहतात.